नमस्कार, आज आपण पाठाचे वाचन करूयात. सदरचा पाठ आहे माझे माहेर वाघदरा आणि हा पाठ लिहिलेला आहे अण्णाभाऊ साठेंनी. तर ह्यामध्ये आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं वाचन कसं असावं हे बघायचं आहे. चुकलं तर नक्की सांगा, कमेंट करा आणि आवडल्यास मात्र लाईक करायला विसरू नका, सबस्क्राईब करा आणि ह्या चॅनलवर येणारे नवनवीन व्हिडिओ बघा. सामान्य लोकजीवनातील दुःखाचे प्रत्येकारी चित्रण करणारे साहित्यिक लोकशाहीर म्हणजे अण्णाभाऊ साठे. कथा, कादंबरी, लोकनाट्य, पोवाडे अशा विविध वाङ्मयात त्यांचे लेखन प्रसिद्ध. त्यांच्या अनेक कथांवर चित्रपट निघाले आहेत. फकीरा, माकडीचा माळ, चित्रा, वारणेचा वाघ इत्यादी कादंबऱ्या. कृष्णाकाठच्या कथा हा कथासंग्रह, शाहीर हा पोवाडा संग्रह ही त्यांची प्रसिद्ध पुस्तके आहेत. माझे माहेर वाघदरा ही कथा कृष्णाकाठच्या कथा या कथासंग्रहातून घेतलेली आहे. या पाठात स्त्रियांचा हुंड्यांमुळे होणारा उद्ध्वस्त होणारा संसार उभा करून त्यांच्या जीवनात सुख आणणाऱ्या सावळ्याचे व्यक्तिचित्र रेखाटलेले आहेत. दिवस मावळतीकडे झुकत होता. किरणांतील धग मंदावली होती. किरणे घनदाट किरणे हिरव्या घनदाट वनराजीत वर्षत होती. त्यामुळे झाडांचा हिरवा रंग झगमगत होता, डोळे दिपवत होता. वाटेगावातून निघालेला एक गाडीमार्ग त्या किर्र झाडीतून शिरून अनेक नागमोडी वळणे घेत एक डोंगर चढून टाळगावावर उतरत होता. सावळा वाघदऱ्याकडे निघाला होता. त्याचा अवखळ कारवाणी घोडा अशांत चालत होता. सावळ्याचा धिप्पाड देह त्याच्या अफाट करणीला साजत होता. मोठे मस्तक, त्यावर तेवढेच मोठे पागोटे, रुंद चेहरा, तीक्ष्ण डोळे, दाट भुवया, नाक नोकदार नाक, पिळदार मिशा, भरदार गर्दन, प्रचंड छाती आणि हातात तव्या एवढी लखलखती कुऱ्हाड असा तो सावळ्या घोड्यावर बसला होता. त्याची नजर त्याच्या पुढे धावत होती. समोरच्या डोंगरावरून दोन माणसे खाली येताना सावळ्यानी सावळ्याला दिसली. त्यापैकी एक स्त्री होती आणि एक पुरुष होता. ते दोघे कोण असतील याचाच विचार सावळा करू लागला. त्याने घोड्याला टाच मारली. तो वळणापाठी वळणे ओलांडून लागला. तो वेगाने पुढे जात होता आणि ती दोन माणसे भराट्याने खाली येत होती. एका वळणावरती सावळ्याला दिसायची तर दुसऱ्या वळणावरती दृष्टी आड व्हायची. त्या दोन माणसात आणि सावळ्यात एकच वळण उरले. आता ती दोन माणसे समोर येणार म्हणून सावळ्याने घोड्याला टाच मारली आणि त्याची निराशा झाली. इतक्यात वेळ इतक्या वेळ दिसणारी ती दोन माणसे आता एकाएकी नाहीशी झाली होती. हे असे कसे झाले? ती दोन माणसे कोठे दडली? सावळ्याने त्या मार्गावर पाचोळ्यात उमटलेली पावले पाहिली आणि ज्या ठिकाणी त्या दोन माणसांनी मुख्य मार्ग सोडला होता त्या जागी त्यानेही मार्ग सोडला आणि किर्र झाडीत तो त्यांचा शोध करत जाऊ लागला. जाता जाता त्याने बाजूच्या उंच गांजणीच्या गवताकडे पाहिले आणि चकित होऊन तो थांबला. समोरच गांजणीचे गवत शांत उभे होते.
पण काही कांड्याचे शे शेंडे थरथर कापत होते. तो प्रकार सावळ्याने हेरला. तो धारदार आवाजात गरजला, आता बाहेर या. तशी ती दोन माणसे थरथर कापत बाहेर येऊन गुन्हेगाराप्रमाणे सावळ्यापुढे येऊन उभी राहिली. त्यापैकी एक तरुण मुलगी होती. तिच्या तर तोंडचे पाणीच पळाले होते. सावळ्याने त्या तरुणीला पायाच्या नखापासून ते डोकीच्या केसापर्यंत निहाळून घेतले आणि आपली नजर दुसऱ्या इसमाकडे वळवली. हातातून कुऱ्हाड सरळ धरून सावळा म्हणाला, कोण तू? तुझं नाव काय? मी जयसिंगपूरचा दादा पाटील. ही तुझी कोण? ही माझी लेक काशी. दादा पाटील काखेतील गाठोडं खाली ठेवून हात जोडून म्हणाले म्हणाला, तुझं नाव मी ऐकून हाय, तुझा बोलबाला मला ठाव हाय. हे दागिने घे, पण सावळा माझ्या लेकीच्या अंगाला हात लावू नक. मी लेकीच्या आबरूसाठी दोन हजार रुपये देईन. तेवढ्यात सावळ्याची जोरदार चपराक पाटला दादा पाटलांच्या तोंडावर कडाडली. तसा तो कोलमडून खाली पडला. काशीबाई किंचाळली. सावळा कुऱ्हाड उगारून उजरला गरजला, उठून उभा राहा, आता मारू नको. दादा पाटील गाल चोळत उठला. सावळा म्हणाला, मारू नका का? तुला ठारच मारायला पाहिजे. तूच तेवढा आबरूदार आणि आम्ही आबरू सोडली या असं तुला कोणी सांगितलं? बोल. माझं चुकलं, दादा पाटील खिन्न सुरात म्हणाला. सावळा एक पाऊल पुढे टाकून म्हणाला, सरळ उभा राहा. कुठं गेला होतास? टाळगावला काशीबाईला सासरी घेऊन. मग परत का आणलीस? जावाई काशीला घरात घेत नाय. कशापायी घरात घेत नाय? लग्नात म्या हुंडा कबूल केला होता. ती रक्कम माझ्यानं चुकवली गेली नाही म्हणून. किती हुंडा कबूल केला होतास? पंधरा हजार. एवढी रक्कम? पंधरा हजार. एवढी रक्कम का कबूल केलीस? लेकीच्या सुखासाठी आणि मातब्बर पाहुणा जोडावा म्हणून. तू हैवान हाईस, सावळा जळजळीत स्वरात म्हणाला. तुला तुझ्या जावयाचं नाव? टाळगावचा राजाराम पाटील. दादा पाटील पडक्या आवाजात उत्तरला. मग चल तर, सावळा गरजला. कुठं? दादाला कापरं भरलं. सावळा भडकला, म्हणाला, माझ्या मागून गुमानं चल. बरं, चलतो. ते तिघं मुख्य वाटेवर आले. घोडा तसाच उभा होता. त्याच्याकडे पाहत पुन्हा सावळ्याने हुकूम केला, पोरीला घोड्यावर बसीव आणि चल. दादा पाटलानं काशीला घोड्यावर बसवली. आता प्रसंग कसला प्रसंग वाढून ठेवलाय याचा विचार करून काशीचा प्राण कंठात आला होता. सावळा काशीला घेऊन टाळगावची वाट चालू लागला. दिवस बुडला, कडुसे पडले, तोंड ओळख मोडली आणि सावळा काशीला घेऊन टाळगावात शिरला. राजाराम पाटलाच्या वाड्यापुढे येताच त्याने वाघ गरजावा तशी आरोळी ठोकली, राजाराम पाटला बाहेर ये.
ती हाक ऐकून राजाराम चमकला. अशी उर्मट हाक कोणी मारली? त्याला राग आला. चटकन उठून त्याने कुऱ्हाड घेतली. कंदिलाच्या प्रकाशात त्याची कुऱ्हाड चमकली. तो डिरकला, कोण हाय? मी सावळा हाय. सावळा म्हणाला, ती कुऱ्हाड तिथंच टाकून मोहर ये, नाही तर तुझं मुंडकं वाघदऱ्याकडे जाईल. चल ये. सावळा हे नाव आणि ती जबर धमकी ऐकून राजारामच्या हातची कुऱ्हाड गळून पडली. त्याला धडकी भरली. त्याच्या आई बहिणीला कापरे भरले. म्हातारा भेदरला आणि राजाराम अंगणात आला. म्हणाला, ना ना नाईक काय म्हणता? ही बाई कोण हाय? सावळ्याच्या डोळ्यात जाळ पेटला. त्याची कुऱ्हाड लकाकली. ही माझी बायकू काशी. राजाराम रडवा चेहरा करून उत्तरला. हिला घरात का घेत नाहीस? सावळ्याने करड्या सुरात सवाल केला. एक पाऊल पुढे टाकले. वातावरण तंग झाले. राजारामाची पाचावर धारण बसली. म्हणाला, चूक झाली, माफी करावी. आता मी काशीला दुःख देणार नाही. त्याने पटकन दादा पाटलाचे पाय धरले. त्याची आईनी बहीण यांनी काशीला घरात नेली. मग सावळा शांत झाला. म्हणाला, ही काशी माझी लेक हाय, हिला दुःख देऊ नक, नाहीतर तुझं डोसकच मारीन. तुझ्या घरादारावर दुःखाचा डोंगर रचीन. अरे पंधरा हजार हुंडा दिला नाय म्हणून बायकोला बाहेर घालवतोस. हुंडा घेणं बरं नाय. नाही नाही, आता अशी आगळीक करणार नाय. राजारामाने हात जोडले. सावळा मागे सरला. धाडकन उठून घोड्यावर बसला आणि वाऱ्याच्या वेगाने वाघदऱ्याकडे गेला. काशीचे नांदणे लागल्यामुळे त्या खोऱ्यात एक नवे पर्व सुरू झाले होते. गावगावच्या लेकींचे बाप सावळ्याला भेटत होते नि जावयांच्या कुर कुकर्मांचा पाढा वाचत होते. मग सावळा त्या गावाला जाऊन त्या त्या जावयाची रग जिरवत होता. कित्येक मुलींचे संसार हुंड्यापायी नासले, ते सावळ्यामुळे सोन्याचे झाले. अनेक लेकी सावळ्याला दुवा देत होत्या. काशी तर सावळ्याच्या उपकाराने दिपली होती. ती मनात म्हणत होती, सावळ्याला उदंड आयुष्य लाभू दे, त्याला अपार बळ मिळू दे, त्याच्या तलवारीला धार येऊ दे आणि त्याच्या सुखाची मला खबर रोज कळू दे. माझे माहेर जयसिंगपुरात नसून ते वाघदऱ्यात आहे. धन्यवाद.